पाठीमागं सभागृह आहे का?
सभागृह. त्याचं गेटच बंद केलं. केशेगाव तालुका, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव येथे शौर्यस्तंभ बांधकाम केलेलं आहे. हे बांधकाम केलेलं शौर्यस्तंभ कशाचा आहे हे आम्हाला प्रश्न निर्माण झालेला आहे. ह्या मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यात एकही आमच्या गावचा स्वातंत्र्य सैनिक शहीद झालेला नव्हता किंवा सहभागी नाही.
तरी
हे बांधकाम कशाचं आहे हे आम्हाला.
तुम्ही तक्रार नेमकी काय केली आहे जिल्हाधिकाऱ्यांना?
मी तक्रार नेमकी अशी केलेली आहे की शौर्यस्तंभ आमच्या गावचा नसून हा इटकळ केशेगावचा शौर्यस्तंभ आहे. ह्या केशेगावच्या शौर्यस्तंभाला, केशेगाव तालुका धाराशिवच्या शौर्यस्तंभाला कुठून निधी आला आणि ही चूक कशी केली? जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी इटकळ केशेगाव त्या गावची प्रशासकीय मान्यता देऊन तातडीनं त्या गावात शौर्यस्तंभ बांधकाम करण्यात आलं. परंतु ह्या गावचा शौर्यस्तंभाला नाव कुणाचं द्यायचं आणि हा झालेला जी खर्च आहे ह्या खर्चाचं बुरदंड जनतेच्या पैशातून आणि शासनाच्या पैशातून बुरदंड सहन करावा लागला. चुका करणाऱ्या अधिकाऱ्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी काहीही कारवाई केलेली नाही. ग्रामपंचायतीला माहीत असताना ग्रामपंचायतीच्या अध्यक्षांनी, सरपंचांनी आणि ग्रामसेवकांना सुद्धा वरिष्ठ कार्यालयाला कळवलं नाही. या कामाच्या गुत्तेदारीत पैसे मिळणार आहेत, पैशाचा मोबदला मिळणार म्हणून यांनी आर्थिक हव्यासापोटी शासनाला कळवलं नाही.
ह्यात नेमके कोणते कोणते अधिकारी सामील आहेत?
यात जिल्हाधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय केशेगाव, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी का आणि बांधकाम विभाग जिल्हा परिषद हे यात सामील आहेत.
त्यांची
तरी यांच्यावर कारवाई होऊन <clears throat> यांच्या सर्व्हिस बुकला नोंद व्हावी आणि यांच्याकडून सर्वाकडून हे पैसे वसूल व्हावे.
साधारण किती खर्च केला आहे या शौर्यस्तंभासाठी?
जवळपास 6 लाख रुपये खर्च केलेला आहे या स्तंभाला.